सुद्धा दगडफेक त्यांच्यापेक्षा जास्त चांगली करता येते. नेम आमचा त्यांच्यापेक्षा जास्त चांगला आहे. बाबासाहेब म्हणाले की अरे, आपला समाज फार छोटा समाज आहे. गावागावामध्ये आम्ही 40, 50, 100 फेकलेले आहे. त्या माणसाची चूक नाही. हजारो वर्षापासून त्यांच्या डोक्यामध्ये बसवलेला तो विचार आहे की हा शूद्र आहे, हा गावाच्या बाहेर राहणार आहे, हा शूद्र आहे, हा सफाई करणारा माणूस आहे आणि यांनी जर आपल्या पाण्याला हात लावला तर पाणी बाटतो, यांनी जर मंदिरामध्ये प्रवेश केला तर देव बाटतो. हे शिक्षण त्यांना दिलेलं असल्यामुळं त्यांनी तुमच्यावर दगड फेकले आणि त्याला जर आम्ही असं प्रत्युत्तर दिलं तर आपल्या समाजाचं फार मोठं नुकसान होईल. शांत राहा तुम्ही. आज ना उद्या त्यांच्या लक्षामध्ये नक्की येईल. आणि आज बाबासाहेब आंबेडकरांना मानणारे लोक अत्याचार अजूनही कुठं कुठं होत आहेत. पण अलीकडे सगळ्या वस्त्यांमध्ये नळ आलेले आहेत. आमच्या वस्तीतला नळ आमच्याकडं, त्यांच्या वस्तीतला नळ त्यांच्याकडं. त्यामुळं आता कुठं विहिरीतलं पाणी पिण्याचा विषय जवळजवळ अनेक ठिकाणी येत नाही आहे. पाणी आहे त्या ठिकाणी नळ आलेला आहे. त्याच विहिरीतलं पाणी सगळं आपल्याकडे येतं. म्हणजे सगळं आता अलीकडे बदललेलं आहे. त्याच त्याच गोष्टी आपण पुन्हा पुन्हा सारख्या उगारता कामा नये. काहीच बदल झाला नाही असं म्हणत म्हणत सातत्यानं दुसऱ्या समाजावर हात पागड करणं योग्य नाही.
गांधी संवाद.
त्या समाजातले अनेक लोक आपल्याला पाठिंबा देणारे आहेत. काही मुठभर लोक अत्याचार करणारे आहेत. पण दलितांना सपोर्ट करणारे हजारो नव्हे, लाखो नव्हे, करोडो लोक या देशामध्ये आहेत. त्या लोकांना नाराज करून चालणार नाही.
या या या.
आणि बाबासाहेबांनी सांगितलं, बाबासाहेब आंबेडकर मुंबईच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसने त्यांना हरवलं, भंडाऱ्यामध्ये काँग्रेसने त्यांना हरवलं आणि म्हणून बाबासाहेबांनी ठरवलं की शेड्यूल कास्ट फेडरेशन बरखास्त करून रिपब्लिकन नावाचा पक्ष स्थापन करायचा. त्यामध्ये मराठा असतील, ब्राह्मण असतील, बहुजन असतील, मुसलमान असतील, ख्रिश्चन असतील, हिंदू असतील, बौद्ध असतील, मातंग असतील, चर्मकार असतील, होलार असतील, खाटीक असतील, सगळ्या जाती धर्माच्या माणसांना एकत्र करणारा पक्ष उभा करायचा हे बाबासाहेबांनी ठरवलं आणि तोच पक्ष आम्ही चालवण्याचा प्रयत्न करतो आहोत. आमचा पक्ष छोटा पक्ष आहे. आमचा पक्ष छोटा पक्ष असला तरी आमचा पक्ष एकदम मजबूत पक्ष आहे. कार्यकर्त्यांच्या थवीच्या थवी माझ्या पाठीमागे आहे. कार्यकर्ते मजबूतीनं काम करणारे कार्यकर्ते माझ्यासोबत आहेत. गावागावामध्ये कुठल्याही गटाची ओळख तुम्हाला पाहायला मिळणार नाही, पण माझ्या गटाचा कार्यकर्ता हा आहे हे ओळखणारा त्या ठिकाणचा काँग्रेसचा असेल, राष्ट्रवादीचा असेल, शिवसेनेचा असेल, या शिवसेनेचा, त्या शिवसेनेचा, या राष्ट्रवादीचा, त्या राष्ट्रवादीचा, किंवा सगळ्या पक्षाचे लोक, पत्रकार सगळे माझ्या कार्यकर्त्यांना ओळखतात. ठीक आहे, आमच्या तेवढी मतं नाहीत, आम्ही गरीब लोक आहोत, आमच्याकडे थोडं लक्ष दिलं पाहिजे मग महायुतीनं. आम्ही गरीब आहोत म्हणून आम्हाला एकदम मागे ठेवणं बरोबर नाही आहे. आणि आम्ही मागे राहणारे लोक नाही आहोत. आम्ही कधी पुढे जाऊ हे सांगता येत नाही. पळण्यामध्ये आम्ही फार एक्सपर्ट आहोत. मागून कसं पुढे जायचं याची आम्हाला चांगली कल्पना आहे. रनिंगमध्ये आम्ही फार फास्ट आहोत. आम्ही चुपचाप बसतो, ते धावत असतात, ते दमतात दमतात आणि आम्ही एकदम अशा पद्धतीने आम्ही रनिंग करतो की पुढे जाणाऱ्याला मागे टाकतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
त्यामुळं मागे कधी कुणाला टाकायचे आम्हाला चांगलं माहिती आहे. आपल्याला माहित आहे की शिवसेना आणि पॅन्थर ही होती दोन टोकं. एक काळ असा होता की शिवसेना आणि पॅन्थर ही होती दोन टोकं, पण बऱ्याच दिवसानंतर ठिकाणावर आलं आमचं डोकं. शिवसेना आणि पॅन्थर हे होती दोन टोकं, पण बऱ्याच वर्षानंतर ठिकाणावर आलं आमचं डोकं. तेव्हा तुटून पडली ही दोन टोकं, तेव्हा तुटून पडली ही दोन टोकं. त्यामुळंच आम्ही विरोधकांचं केलेलं आहे खोकं. शिवसेनाने आम्ही एकत्र आलो आणि शिवसैनिक जय भीम म्हणू लागला. शिवसेना जी मोठ्या प्रमाणामध्ये आम्हाला विरोध करायची, मला बाळासाहेब ठाकरे म्हणाले की आठवलेजी तुम्ही आमच्यासोबत आलं पाहिजे, शिवशक्ती भीमशक्ती एकत्र आली पाहिजे. माझे वडील प्रबोधनकार ठाकरे बाबासाहेबांचे अत्यंत जवळचे होते, ते दोघे फार जवळचे मित्र होते. मग आपण का आपण ते आपण दुश्मन आपण राहायचं हे त्यांनी मला विचारलं. आणि त्यानंतर मग आम्ही त्यांना सांगितलं की या ठिकाणी आम्ही सर्वजण कोण आहे?
हा, ठीक आहे, ठीक आहे. हा हा तर ठीक आहे. तर अशा पद्धतीनं त्याने आम्हाला सांगितलं की अशा पद्धतीचा प्रयोग महाराष्ट्रात होणं अत्यंत आवश्यक आहे. आणि माझा बाबासाहेबांना विरोध नाही. बाबासाहेब आंबेडकर हे फार मोठं व्यक्तिमत्व आहे. बाबासाहेबांच्या बद्दल मला आदर आहे. नामांतराला जरूर आमच्या लोकांनी मला सांगितलं म्हणून विरोध केला होता, पण बाबासाहेबांच्या बद्दल माझ्या हृदयामध्ये प्रचंड प्रेम आहे असं त्यांनी सांगितलं आणि आम्ही एकत्र आलो. राजकारणामध्ये अशा पद्धतीचे निर्णय घ्यायचे असतात. मी पत्रकारांना विचारलं, कार्यकर्त्यांना विचारलं, आंबेडकर विचारवंतांना विचारलं, अनेक बैठका घेतल्या 8 महिने. मला सर्वांनी हे सांगितलं की राजकारणामध्ये असे धाडसी निर्णय घ्यायचे असतात. नॅशनल डेमोक्रॅटिक अलायन्समध्ये तुम्हाला जायला काही हरकत नाही. अनेक पक्ष, जॉर्ज फर्नांडिस असतील, नितीश कुमार असतील, शरद यादव असतील, ममता बॅनर्जी असतील, DMK असेल, नवीन पटनायक असतील, असे अनेक नेते त्यावेळेला अटल बिहारी वाजपेयी यांच्या सरकारच्या काळामध्ये त्यांच्यासोबत होते. निर्णय घेतला आम्ही, पण आम्ही काय आमचा निळा झेंडा खाली ठेवणार नाही. आमचा जीव जरी गेला तरी चालेल, पण आमच्या हातातला निळा झेंडा अजिबात आम्ही खाली ठेवणार नाही. या निळ्याचा सन्मान करण्यासाठी आम्हाला काम करायचं आहे आणि त्यासाठी प्रत्येक वर्षाला आपण येता. या वर्षी निवडणूक जाहीर झालेली असल्यामुळं या ठिकाणी तरी सुद्धा आपण सगळेजण या ठिकाणी मोठ्या संख्येनं आलेले आहात. आणि नरेंद्र गायकवाड आमचा जिल्ह्याचा अध्यक्ष आहे, मजबूत माणूस आहे, वजन पण त्याचं चांगलं वाढलेलं आहे.
अहो, मला असं
आणि